माझं बोलणं थांबवतो.
धन्यवाद. जरा टाळ्याच्या प्रचंड गजरामध्ये भारत देशाचे विकास पुरुष सन्मान्य नामदार नितीनजी गडकरी साहेब, जरा जोरदार टाळ्यांचे गजर.
भारतीय जनता पार्टीचा गडकरी साहेब आप आगे बढ़ो, शिंदे साहेब आप आगे बढ़ो.
आपल्या मतदारसंघातील आपल्या सगळ्यांचे आवडते उमेदवार आदरणीय प्राध्यापक राम शिंदे, मंचावर उपस्थित सर्व मित्र पक्षाचे आणि भारतीय जनता पक्षाचे सर्व सन्मान्य नेते मंडळी आणि उपस्थित माझ्या बांधवांनो आणि बहिणींनो, राम शिंदे आणि यांचा माझा अतिशय जुना परिचय आहे. भारतीय जनता पार्टीचा महाराष्ट्रामध्ये अध्यक्ष असताना त्यांनी माझ्याबरोबर काम पण केलेलं आहे. एक सुशिक्षित, कर्तृत्ववान आणि या भागाचा विकास करण्याची क्षमता असणारा एक दमदार नेता ही त्यांची प्रतिमा. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की ही जी निवडणूक आहे ती राम शिंदेच्या भविष्याचा निर्णय करणारी निवडणूक नाही आहे, तर खऱ्या अर्थाने ही निवडणूक माझ्यासमोर बसलेल्या कर्जत जामखेड परिक्षेत्रातील जनतेच्या भविष्याचा फैसला करणारी निवडणूक आहे. या भागामध्ये सगळ्यात मोठी समस्या पाण्याची आहे. खरं म्हणजे आपल्याला जेव्हा स्वातंत्र्य मिळालं त्यावेळी सर्वोच्च प्राथमिकता पाण्याकरता देण्याची गरज होती, पण त्यावेळी पंडित जवाहरलाल नेहरू जेव्हा देशाचे प्रधानमंत्री झाले तेव्हा आपल्या देशामध्ये सरकारने हॉटेल काढली, स्टीलच्या इंडस्ट्रीज काढल्या, एअर इंडिया काढली, मोठे मोठे उद्योग व्यवसाय उभारले, पण गावात जायला रस्ते, प्यायला पाणी आणि सिंचनाकरता पाणी मात्र योजनांना प्राधान्य दिलं नाही.
मी ज्यावेळी महाराष्ट्रामध्ये मंत्री होतो तेव्हा मुंबईमध्ये 55 उड्डाणपूल, मुंबई पुणे द्रुतगती महामार्ग आणि वरळी बांद्रा सी लिंक सारखे मोठे मोठे प्रोजेक्ट करण्याची संधी मला मिळाली. अटल बिहारी वाजपेयी जेव्हा देशाचे प्रधानमंत्री झाले त्यांनी मला बोलावलं आणि त्यांनी मला सांगितलं की हिंदुस्थानमध्ये अनेक गावं अशी आहेत की ज्या गावाला जायला रस्ते नाही आहे, मुलं शाळेमध्ये जाऊ शकत नाही, शेतकरी आपला भाजी पाला फुलं फळं पावसाळ्यामध्ये रस्ता नसल्यामुळे शहरामध्ये विकायला नेऊ शकत नाही, दूध आहे दूध पण पोहोचवू शकत नाही शहरात, मुलं शाळेमध्ये जाऊ शकत नाही. आणि त्यामुळे आपल्याला प्रत्येक गावात जोडणारा रस्ता याची योजना तू तयार कर. माझ्या अध्यक्षतेखाली एक समिती तयार झाली आणि 3 महिन्यामध्ये मी वाजपेयी साहेबांना तो रिपोर्ट दिला. त्यानंतर 1 महिन्याच्या आत त्यावेळचे राष्ट्रपती डॉक्टर अब्दुल कलाम साहेबांनी त्या फ्लॅगशिप योजनेची घोषणा केली आणि त्या योजनेचं नाव होतं प्रधानमंत्री ग्राम सडक योजना. आपल्याही भागामध्ये अनेक रस्ते जे झाले ते या प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेतून झाले. परंतु नेहरूजींच्या काळात काँग्रेसच्या 60 वर्षाच्या काळात सत्ता मिळाली, पण गावाच्या रस्त्यांना प्राधान्य मिळालं नाही. गावामध्ये शाळेची बिल्डिंग होती तर शिक्षक नव्हते, शिक्षक होते तर बिल्डिंग नव्हती, दोन्ही होते तर विद्यार्थी नव्हते आणि तिन्ही होतं तर शिक्षण नव्हतं. मी विद्यार्थी असताना बँक ऑफ महाराष्ट्रातून कर्ज घेऊन डेअरी टाकली, 6 गाई आणि 2 म्हशी विकत घेतल्या. पहिलं वेत झालं पण गाई खाली झाल्या. पण ज्यावेळी गाय गरम होत होती तर गावात डॉक्टरच राहत नव्हता. आणि अशी स्थिती आली की शेवटी डेअरीचा बँड बाजा वाजला आणि गाई म्हशी मी विकून टाकल्या. गावामधले लोक शहराकडे का गेले? मुंबईमध्ये, पुण्यामध्ये, कलकत्तामध्ये, बेंगलोरमध्ये, दिल्लीमध्ये गावातले लोक गेले. महात्मा गांधी म्हणायचे की भारत गावात राहतो, पण काँग्रेसच्या काळामध्ये 90% लोक गावात राहत होती, पण नंतरच्या काळामध्ये 30% लोक शहरामध्ये निघून गेली रोजगाराकरता.
शेतीकडे लक्ष दिलं नाही, सिंचनाकडे लक्ष दिलं नाही. मी ज्यावेळी देशाचा जलसंवर्धन खात्याचा मंत्री होतो त्यावेळी बळीराजा योजना तयार केली आणि भारत सरकारकडून जे महाराष्ट्रातले प्रकल्प 50% जास्त पूर्ण झाली होती त्या प्रकल्पाला पूर्ण करण्याकरता 6,000 कोटी रुपये मी दिले. त्याचबरोबर प्रधानमंत्री सिंचाई योजनेतून 6,000 कोटी असे 12,000 कोटी रुपये सिंचनाकरता दिले. मी काल माळशिरसवरून मिरजकडे चाललो होतो हेलिकॉप्टरने. सांगोल्याच्या पुढे सगळं दुष्काळ होता, पाणीच नव्हतं. सांगली, सातारा आणि सोलापूरचा सगळा दुष्काळी भाग होता. टेंभू आणि म्हैसाळच्या योजनेला पैसे दिले, पाणी आलं. आणि काल तिथून वरतून जाताना मला एवढा आनंद झाला की सगळीकडे हिरवच हिरवं दिसत होतं. त्या भागातला शेतकरी समृद्ध झाला. पाण्याची समस्या ही सगळ्यात महत्वाची आहे. पण माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आपल्यासारखीच परिस्थिती आमच्याकडे विदर्भात आहे. आपण जलसंवर्धनाचा कार्यक्रम मोठ्या प्रमाणावर राबवला पाहिजे. धावणाऱ्या पाण्याला चालायला लावा, चालणाऱ्या पाण्याला थांबायला लावा आणि थांबलेल्या पाण्याला जमिनीला प्यायला लावा. गावातलं पाणी गावात, घरातलं पाणी घरात, शेतातलं पाणी शेतात. मला 9 डॉक्टरेट डिलिट्स मिळालेल्या आहेत. त्यात आपल्या राहुरी विद्यापीठाची पण डॉक्टरेट मिळाली आहे, पंजाबराव कृषी विद्यापीठाची मिळालेली आहे, परभणी कृषी विद्यापीठाची मिळाली आहे, बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठ संभाजीनगर त्याची पण मिळालेली आहे. आणि आम्ही स्वतः नॅशनल हायवेचं काम करत असताना एक पैसा न घेता नद्या नाल्यांचं खोलीकरण केलं, रुंदीकरण केलं आणि तिथलं मटेरियल काढून रोडच्या कामामध्ये वापरलं. जे तलाव होते तलावाचा गाळ काढला, धरणं होती धरणाचा गाळ काढला. ज्या शेतकऱ्यांनी अनुमती दिली त्यांच्या शेतामध्ये अमृत सरोवर बांधून तयार केली. 1000 अमृत सरोवर महाराष्ट्रात बांधली. माझ्या स्वतःच्या घरी 1 तास फक्त पंप चालत होता, 3 विहिरी होत्या. आणि आज माझ्या गावाचं खोलीकरण रुंदीकरण नदीचं केलं गावातल्या, तर आता माझ्या विहिरीला 8 तास उन्हाळ्यात पाणी चालतं. 7.5 7.5 हॉर्स पॉवरचे 3 पंप आहे. मी 4 साखर कारखाने चालवतो विदर्भात. कठीण आहे चालवणं, कारण तिकडे ऊस तेवढा होत नाही. पण आज माझ्याकडे 88 टन एकरी ऊस झाला, 11 क्विंटल सोयाबीन झाला.
आपल्याला उत्पादन वाढवलं पाहिजे. एखादा माणूस जेव्हा नोकरी करतो तर नोकरी करत असताना दर महिन्याला पैसे बँकेत डिपॉझिट करतो. PF provident fund इन्शुरन्सचे पैसे जेव्हा मिळतात तेव्हा ते पैसे आणि डिपॉझिट केलेले पैसे बँकेत रिटायर झाल्यावर डिपॉझिटमध्ये टाकतो आणि मग त्या पैशातून दर महिन्याला व्याज मिळतं, त्याच्यावर उदरनिर्वाह चालतो. आपल्याकडे पाऊस पडतो, पूर येतो, पाणी वाहून जातं, पण आपण पाण्याचा डिपॉझिट नाही करत. जसा पैसा डिपॉझिट करतो तसं पाणी जमिनीमध्ये डिपॉझिट करायला जर आपण शिकलो आणि पाण्याचं जलसंवर्धन केलं तर प्रत्येकाच्या विहिरीला 24 तास पाणी जर आलं तर आपली गरिबी आणि भूकमरी दूर झाल्याशिवाय राहणार नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. माझी राम शिंदेना विनंती आहे की नक्की आमदार तुम्ही निवडून येणार आहात. त्यानंतर हे जे मोठे मोठे रस्ते बनवून आले आहेत तुमच्या भागात, या सगळ्या रस्त्याच्या बाबतीमध्ये माती लागेल, मुरुम लागेल, तेव्हा नदी नाल्याचं खोलीकरण, तलावातला गाळ काढणं, धरणातला गाळ काढणं, शेतकऱ्याला शेततळे बांधून देणं मी फुकटात करून द्यायला तयार आहे. आणि ते सगळं मटेरियल रस्त्यामध्ये वापरणारा महाराष्ट्रात अनेक ठिकाणी केलं. जर तुम्हाला पाणी मिळालं तर इथलं चित्र बदलून जाईल. आता मी नाशिक जिल्ह्यात होतो, बागलाण भागामध्ये, आदिवासी भाग, त्या भागामध्ये पाणी भरपूर आहे. दिलीप बोरसे म्हणून उमेदवार होते, त्यांना विचारलं तुम्ही काय करता? म्हणजे शेती करतो. किती एकर आहे? 400 एकर आहे. आणि अतिशय सुंदर शेती करतात. आता आपल्या सरकारने टेक्नॉलॉजी आणली आहे. पहिले ऊसामध्ये 4 पोते युरिया, 4 पोते मिश्रखत आपण वापरत होतो. आता नॅनो युरिया आणि नॅनो मिश्रखत आलेला आहे. आपण जेव्हा खत फेकतो तेव्हा 25% पिकाला जातं आणि 75% वाया जातं. पण आता ड्रोनमधून आपण जेव्हा नॅनो युरिया आणि नॅनो मिश्रखत फवारा करतो तर 75% पिकाला जातं आणि 25% वेस्ट होतं. आमच्याही भागात 4000 एकर ऊसाच्या शेतीवर आम्ही ड्रोनमधून स्प्रेइंग केलं. आणि म्हणून माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की उत्पादन खर्च कमी करणं आणि उत्पन्न वाढवणं याकडे आपल्याला लक्ष देण्याची गरज आहे.
आपल्या देशामध्ये काय झालं? कापूस स्वस्त आहे, कापड महाग आहे. गहू स्वस्त आहे, ब्रेड बिस्किट महाग आहे. टमाटर, संत्रा, डाळिंब स्वस्त आहे, त्याचा रस महाग आहे. शेतकऱ्याला cold storage, pre cooling plant करण्याची आवश्यकता आहे. आपण कांदा मोठ्या प्रमाणावर लावतो. आम्ही एक योजना तयार केली आहे, लवकरच आणणार आहे, की शेतकऱ्याने आपल्या शेतात कांद्याचं स्टोरेज तयार करायचं. ज्यावेळी भाव कमी असेल तेव्हा कांदा स्टोअर करायचा आणि भाव जेव्हा वाढेल त्यावेळी मग तो मार्केटमध्ये विकायचा. आता आपण ग्लोबल इकॉनॉमीमध्ये आहोत. भाव ठरवणं आपल्या हातात नाही आहे. मक्याचा भाव अमेरिकेत ठरतो, साखरेचा भाव ब्राझीलमध्ये ठरतो, सोयाबीनचा भाव अर्जेंटिनामध्ये ठरतो. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपल्या शेतकऱ्याला गहू, तांदूळ, मका, ज्वारी, ऊस लावून काही गरिबी दूर नाही होऊ शकत. मी 2004 पासून प्रयत्न करतोय, आता यश मिळालंय की आपला शेतकरी केवळ अन्नदाता नाही, तो ऊर्जादाता झाला. ऊर्जादाता नाही, इंधनदाता झालेला आहे. आता ऊसाच्या रसापासून, मळीपासून, मक्यापासून, तांदूळापासून, तणसापासून, चिपाळापासून, बांबूपासून आपण बायो इथेनॉल तयार करतो, जे पेट्रोलच्या ऐवजी वापरता येऊ शकतं. माझ्याकडे टोयोटो कंपनीची इनोव्हा गाडी आहे, नागपूरलाही आहे आणि दिल्लीलाही आहे. ती 100% शेतकऱ्यांनी तयार केलेल्या बायो इथेनॉलवर चालते. आता Mahindra, Tata, Hyundai, Toyota, Suzuki ह्या 6 महिन्यामध्ये सगळ्या गाड्या 100% शेतकऱ्यांनी तयार केलेल्या इथेनॉलवर चालणाऱ्या गाड्या बाजारात येणार आहे. मीच ट्रान्सपोर्ट मंत्री आहे. इंडियन ऑइल 400 पंप टाकणार आहे. Bajaj, TVS, Hero, Honda motorcycle, autorickshaw 100% इथेनॉलवर चालणाऱ्या मीच लॉन्च केल्या आहेत. आणि परवा बजाज कंपनीमध्ये पराट्या, तुराट्या, तणस, प्रेसमड याच्यापासून CNG तयार होतो. आता आपण या CNGवर चालणाऱ्या गाड्या, ट्रक, बसेस आणि स्कूटर, मोटरसायकल पण आपण सुरू केल्या आहे. आणि एवढंच नाही तर पुढल्या काळामध्ये आपली विमानं, हवाई इंधन हेही पण या देशातला शेतकरी तयार करणार आहे. तुम्हाला वाटत असेल का नेते येतात आणि फोकनाडा मारून जातात, मी त्यातला नाही आहे. मैं जो बोलता हूं वो 100% डंके की चोट पर पूरा करके दिखाता हूं.
मी खोटं आश्वासन कधी नाही देत. आणि म्हणून हा देश बदलणार आहे. हा देश सुखी, समृद्ध, संपन्न आणि शक्तिशाली झाला पाहिजे. गाव, गरीब, मजदूर, शेतकऱ्याचं कल्याण झालं पाहिजे आणि खऱ्या अर्थाने या देशाचा विकास झाला पाहिजे. आणि हा विकास करायचा तर उद्योग व्यापार क्षेत्र वाढवायचं असेल, शेतीचा विकास करायचा असेल तर आपल्याला चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर उभं केलं पाहिजे. आपल्या भागामध्ये मोठ्या प्रमाणावर काम करण्याची संधी मला मिळाली. या ठिकाणी आपल्या क्षेत्रामध्ये हा सर्वात मोठा महाराष्ट्रातला अहमदनगर जिल्हा आहे. 19 साखर कारखाने आहे. सहकार चळवळीचं उगमस्थान आहे. साखर, दूध, बँका, सहकारी संस्था मोठ्या प्रमाणावर आहे आणि म्हणून वाहतुकीची समस्या देखील मोठी आहे. नगर, करमाळा, टेंभुर्णी, सोलापूर हा नगर व सोलापूरला जोडणारा महत्त्वाचा NH आहे. नगर करमाळा या 80 किलोमीटर लांबीचं चार पदरीकरण पूर्ण झालेलं आहे आणि करमाळा, टेंभुर्णी, सोलापूर लांबी 60 किलोमीटर या मार्गाच्या चौपदरीकरणाकरता 1100 कोटी रुपये मंजूर करून त्याचंही टेंडर निघालं आहे. नगर जिल्ह्यात फक्त 202 किलोमीटर लांबी होती, आता 900 किलोमीटर झाली आहे. आणि मला विश्वास आहे की येणाऱ्या काळामध्ये सगळे रस्ते चांगले होणार आहे. सुरत चेन्नई हा 80,000 कोटी रुपयाचा रस्ता मंजूर केलेला आहे. ग्रीनफील्ड आहे, म्हणजे जुना रस्ता नाही आहे. आणि हा अहमदनगर म्हणजे अहिल्यानगर, नाशिक, बीड, धाराशिव, सोलापूर जिल्ह्यातून जातो. सुरत चेन्नईचं जे अंतर आहे सध्याच्या रस्त्याने ते 1600 किलोमीटर आहे, ते आता या रस्त्यामुळे फक्त 1290 किलोमीटर होणार आहे. म्हणजे जवळपास 310 किलोमीटर कमी होणार आहे. आणि उत्तर भारतातून दक्षिण भारतात जाण्याचा आता हा मुख्य रस्ता तुमच्या भागातून जाणार आहे. 80,000 कोटी रुपयाची किंमत आहे. पहिले 32 तास लागायचे, आता 12 ते 13 तास दिल्लीवरून चेन्नईला जाता येईल. याचे 5 पॅकेज नगर जिल्ह्यातले आहेत. 180 किलोमीटर 9,500 कोटी रुपये. लँड ॲक्विशन अंतिम टप्प्यात आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये 23 कामं 6,000 कोटी रुपयाची मंजूर झालेली आहे. 13 कामं पूर्ण झालेली आहे, 10 कामं प्रगतीत आहे. CRF मधून 420 कोटी रुपये ऑलरेडी मी मंजूर केलेले आहे आणि श्रीगोंदा ते बेलवंडी स्टेशनच्या दरम्यान 52 कोटी रुपयाचा रेल्वे ओव्हरब्रिज पण मंजूर केलेला आहे.
कर्जत जामखेड मतदारसंघामध्ये 5 कामं 2200 कोटी रुपयाची मंजूर आहे, 2 पूर्ण झाली आहे, 2 प्रगतीत आहे आणि एकाची निविदा प्राप्त झालेली आहे. जामखेड व कर्जत ही 2 तालुके आहे. मला आनंद होतो आहे की आढळगाव ते जामखेड NH 548D concrete road ज्याची लांबी 65 किलोमीटर आहे, किंमत 400 कोटी रुपये आहे. या कामाचं भूमिपूजन मी 2 वर्षापूर्वी केलं होतं. आता हे संपूर्ण काम पूर्ण झालेलं आहे. पूर्वी बीडवरून येणारी वाहतूक पुणे येथे जाण्यासाठी नगरवरून जात असे, परंतु आता आढळगाव जामखेड रस्ता पूर्ण झाल्यामुळे आता बीडवरून येणारी वाहतूक जामखेडवरून सरळ शिक्रापूरला व पुढे पुण्याला जाऊ शकते. जामखेड सौताळा हाही पण 160 कोटी रुपये मंजूर केले, त्याचं 20% प्रोग्रेस आहे. हेही काम लवकर पूर्ण करण्याचा प्रयत्न केला जाईल. या मतदारसंघाचं मुख्यालय जामखेड आहे. जामखेड ते नगर ही लांबी 71 किलोमीटर आहे. पैकी 20 किलोमीटरचे काम प्रगतीतून उरलेल्या अहमदनगर ते सबलखेड व आष्टी ते चिंचपूर NH 561 याच्याकरता 660 कोटी रुपये मंजूर केले असून हा रस्त्याचं काम लवकरच सुरू होईल असा मी तुम्हाला विश्वास देतो. या कामामुळे जामखेड मुख्यालय 2 लेन पेव्ड रोड नगरशी जोडल्या जाईल. आणि ही सगळी कामं होत असताना राम शिंदेना माझी विनंती आहे की त्यांनी जलसंवर्धनाच्या कामाकडे देखील जर लक्ष दिलं तर या भागातल्या जनतेचं नक्कीच पाण्याचा प्रश्न सुटणार आहे. ज्यावेळी विकासाच्या कामावर मतं मागता येत नाही तेव्हा जनतेच्या मनात विष कालवण्याचा प्रयत्न होतो. मागच्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी प्रचार केला गेला की भारतीय जनता पार्टीला 400 जागा मिळाल्या तर बाबासाहेबांचं संविधान बदलणार आहे. आम्ही बाबासाहेबांचं संविधान बदलणार नाही, कोणाला बदलवू देणार नाही आणि कोणाची बदलवण्याची हिंमत नाही. संविधान अनेक पार्टमध्ये आहे, त्यातले संविधानातले मूलभूत तत्व अतिशय महत्त्वाचे आहेत. आपल्याला माहिती असेल की सुप्रीम कोर्टामध्ये एक मोठी केस चालली होती, केशवानंद भारती, आणि त्या केसमध्ये सुप्रीम कोर्टाचे चीफ जस्टिस आणि 10 न्यायमूर्तींच्या अशा 11 जणांच्या खंडपीठाने निर्णय दिला की salient features of the constitution cannot be change.
घटनेचे मूलभूत तत्व बदलता येणार नाही. ही मूलभूत तत्व काय आहे? ही मूलभूत तत्व आहे लोकतंत्र, समाजवाद, धर्मनिरपेक्षता, freedom of speech, fundamental right. आणि हे कधीच कोणाला बदलवता येत नाही. पण या ठिकाणी घटना तोडण्याचं पाप जर कोणी केलं असेल तर काँग्रेस पार्टीने केलं. ज्यावेळी रायबरेली मतदारसंघामधून इंदिरा गांधी ज्यावेळी जिंकल्या होत्या, त्यांच्या विरुद्ध अलाहाबाद हायकोर्टात केस झाली आणि त्यांची निवडणूक जेव्हा अवैध घोषित झाली तेव्हा इमर्जन्सी या देशामध्ये आली आणि या इमर्जन्सीच्या काळात काँग्रेसच्या सरकारने बाबासाहेबाच्या संविधानाच्या धज्जिया उडवल्या. हे संविधान तोंड भरून टाकलं. त्यावेळी नंतर 77 साली जनता पार्टीचं सरकार आलं आणि आपण हे जेवढ्या संविधानात दुरुस्त्या केल्या त्या काँग्रेसनी त्या सगळ्या रद्द केल्या. ज्या पक्षाने संविधानाच्या धजिया उडवल्या तेच आज इथे येऊन खोटा प्रचार करत आहे. चोराच्या उलट्या बोंबा, उलटा चोर कोतवाल को डाटे अशी कहाणी आहे. मुसलमानांना सांगतात कि ये भाजपा वाले खतरनाक है, ये चुनकर आएंगे तो आपको कटवा देंगे, पाकिस्तान भिजवा देंगे, सुरक्षित रहना है तो काँग्रेस को वोट दो. तुम्ही मला सांगा, आपल्या इथल्या उज्ज्वला योजनेमध्ये 9.5 कोटी लोकांना आपण गॅस सिलेंडरने शेगड्या दिल्या. आयुष्य योजनेमध्ये 5 लाख रुपयाच्या वरती करोडो लोकांना मदत केली आणि आता लाडका बहीण योजनेमध्ये आपल्या आया बहिणींना दर महिन्याला पैसे मिळून राहिले. आपण मला सांगा, खाली असं कुठे लिहिलं होतं का की दलित आणि मुसलमानांना अर्ज करता येणार नाही म्हणून? नाही लिहिलं. सबका साथ, सबका प्रयास, सबका विश्वास और सबका विकास हे सूत्र ठेवून आपण काम केलं. आणि म्हणून जातीवाद आणि सांप्रदायिकतेच्या राजकारणावर विश्वास ठेवू नका. आपण ज्यावेळी आपल्याला चांगल्या रेस्टॉरंटमध्ये जायचं असतं तेव्हा आपण रेस्टॉरंटवाल्याची जात पाहतो का? आपल्या जिभेला जिथे चांगलं लागेल तिथेच जातो ना. मग जेव्हा आपल्याला ऑपरेशन करायचं असेल तेव्हा चांगल्या डॉक्टरकडे जातो, तेव्हा पाहतो का का आपल्या जातीचा आहे का म्हणून? नाही, आपण चांगल्या डॉक्टरकडे जातो. मग निवडणुकीच्या वेळी आपण असा विचार का करतो? जात, पंथ, धर्म, भाषा याचा विचार न करता जो आपलं भविष्य बदलू शकतो, ज्याच्यामध्ये आपले भविष्य बदलवण्याची ताकद आहे, असा उमेदवार कोणी असेल तर Ram Shinde आहे.
त्याला मंत्रिपदाचा अनुभव, अनेक खाती त्यांनी सांभाळली आहे, सुशिक्षित आहे आणि विशेषतः त्या कार्यकाळात त्यांनी अनेक कामं केलेली आहे. भटके आणि विमुक्तांच्या कल्याणासाठी विशेष रूपाने मेहनत घेतलेली आहे. अशी जनतेची प्रामाणिकपणे सेवा करणारा राम शिंदेच्या रूपाने एक अतिशय उत्तम आणि चांगला उमेदवार या ठिकाणी उभा आहे. त्याचबरोबर मी येऊन गेलो बाजूच्या मतदारसंघात सुरेश धस यांच्या प्रचाराला, ते पण उभे आहे, त्यांनाही पण आपण या दोघांनाही पण आपण विजयी करा. कोणी कितीही प्रचार केला की हा रोड मी केला, म्हणजे हे तर खूप आहे, लग्न आमचं झालं, मुलं आम्हाला झाली आणि लाडू भलतेच वाटून झाले. म्हणजे मी मंत्री, रस्ते मी केले, आमच्या पार्टीचा राम शिंदे, आम्ही काम केलं आणि गावात भलतेच लोक लाडू फिरून आला. त्यामुळे तुम्ही काही कोणाच्या याच्यावर विश्वास ठेवू नका. राम शिंदेला विजयी करा, आपली सेवा करण्याची संधी द्या, या भागाचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास देतो. आणि मला अजून 4 सभा पूर्ण करायच्या असल्यामुळे जाण्याची घाई आहे. नमस्कार, धन्यवाद. माझ्याबरोबर जोरात म्हणा, भारत माता की, भारत माता की, भारत माता की. धन्यवाद.
हॅलो, खूप खूप धन्यवाद. यानंतर आभार प्रदर्शन मिरजगावचे सरपंच आदरणीय नितीनजी खेतमास विनंती, आपण आभार प्रदर्शन करावं.
सर्वजण कार्यक्रमाला उपस्थित राहिले त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो. प्रत्येकाची जेवणाची व्यवस्था छत्रपती चौकामध्ये गुरुपिंपरी रोडला भारत विद्यालयापाशी केलेली आहे. तरी सर्वांना विनंती आहे, जेवण केल्याशिवाय कोणी जाऊ नये.
राम शिंदे साहेब तुम आगे बढ़ो, राम शिंदे साहेब तुम आगे बढ़ो.
विलास हजारे हे या ठिकाणी शिंदे साहेबांना 5000चा चेक देणार आहेत. त्यांनी या कार्यक्रम संपल्यानंतर वर स्टेजवर यायचंय. विलास हजारे या ठिकाणी साहेबांना 5000चा चेक देणार आहेत.
कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक सतीश भाऊ कळसकर, आदरणीय विजय काका तोरडमल.